नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं BHAWAS I A S मध्ये. मी डॉक्टर महेंद्र चाटे. विद्यार्थी मित्रांनो, अश्वमेध अश्वमेध या सिरीजमधलं आपलं पुढचं लेक्चर आहे राज्यशास्त्रामधलं संघराज्य शासन व्यवस्था, फेडरल सिस्टीम. विद्यार्थी मित्रांनो, आपण शासन व्यवस्थेचे प्रकार पाहताना भारतीय शासन व्यवस्थेकडे येताना आपण लोकशाही पाहिली, लोकशाहीमध्ये अध्यक्षीय लोकशाही पाहिली, त्यासोबतच संसदीय लोकशाही पाहिली. मग संसदीय लोकशाही भारताने काय निवडली आहे, संसदीय लोकशाहीचे गुण कोणते, अवगुण कोणते हे पाहिले. त्यासोबतच अध्यक्षीय लोकशाहीचे गुण अवगुण पाहिल्यानंतर आपण भारतीय आणि ब्रिटिश जी शासन व्यवस्था आहे लोकशाहीची याच्यामधलाही फरक जाणून घेतला. आता आपण जे शासन व्यवस्थेतला दुसरा प्रकार जो आहे, जो भारताने निवडलेला आहे, तो म्हणजे संघराज्य शासन व्यवस्था, याबद्दल डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आता संघराज्य शासन व्यवस्था म्हणजे नक्की काय? विद्यार्थी मित्रांनो बघा, नेशन स्टेट नेशन स्टेट राष्ट्र राज्य ही एंटिटी जी आहे ना, ही सोळाशे अठ्ठेचाळीसला Treaty of Westphalia Treaty of Westphalia या करारानुसार, वेस्टफेलियाच्या करारानुसार हे राष्ट्र राज्य ही संकल्पना अस्तित्वात आली. तेव्हापासून म्हणजे या राष्ट्र राज्याचे मग वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. त्याचे जे राष्ट्र आणि कुठलेही देश असेल त्याचे वेगवेगळे घटक असतात, म्हणजे प्रांत असतात किंवा राज्य असतात, त्यानुसार मग याचे प्रकार पडतात बघा. म्हणजे कुठलेही राष्ट्र असेल किंवा राज्य असेल ना, त्याचे जे घटक आहेत, घटक घटकांना मग वेगवेगळे नाव दिलेले आहेत बघा. आपल्याकडे भारतामध्ये राज्य म्हणतो आपण, म्हणजे वेगवेगळे जे राज्य आहेत किंवा केंद्रशासित प्रदेश आहेत याच्याबद्दल जाणून घेतो. पण तसं बाकीच्या ह्याच्यामध्ये काही ठिकाणी राज्य म्हणतात, ज्याला स्टेट्स म्हणतो आपण, काही ठिकाणी प्रांत म्हणतात. जसं ब्रिटिश काळामध्ये भारतात सुद्धा प्रांत म्हणायचे बघा, जे वेगवेगळे घटक होते त्यांचे. तसंच काही ठिकाणी त्याला कॅन्टॉन म्हणतात, म्हणजे कॅन्टॉन एरिया जो असतो ना, कॅन्टॉन म्हणतात. अशा पद्धतीनं आपण पाहतो. तर मग हे जे प्रांत आहेत किंवा राज्य आहेत, घटक आहेत कुठल्याही राष्ट्राचे, यांच्यामध्ये राष्ट्रामध्ये आणि त्याचे घटक जे आहेत ना, राज्य असतील किंवा प्रांत असतील, कॅन्ट कॅन्टॉन कॅन्टॉन असतील, यांच्यामध्ये जर अधिकारांचं, शक्तींचं, पॉवरचं जर डिव्हिजन झालेलं असेल, विभाजन झालेलं असेल, म्हणजे राज्यांनाही काही पॉवर असेल, राष्ट्रालाही पूर्ण नॅशनल गव्हर्नमेंटलाही पॉवर असेल, अशा शासन व्यवस्थेला संघराज्य शासन व्यवस्था म्हणतात. आणखी व्यवस्थित समजून घेऊया बघा. संघराज्य शासन व्यवस्था आणि त्याच्या विरुद्ध असते एकात्मिक शासन व्यवस्था, संघराज्य शासन व्यवस्था, आणि दुसरी असते एकात्मिक. आता दोन्हीमधला फरक समजून घेऊया आणि मग सेपरेटली आपण त्यांचे फीचर्स पाहूया आणि त्यांच्यावर होणारं क्रिटिसिझम जे आहे, टीकात्मक टीका टीकात्मक ही या गोष्टी पाहूया. बघा, संघराज्यमध्ये जे असतं ना, मेनली याच्यामध्ये डिव्हिजन ऑफ पॉवर असतं. डिव्हिजन ऑफ पॉवर म्हणजे जे घटक असतात कुठल्याही राष्ट्राचे, प्रांत असतील, क्षेत्र असतील वेगवेगळे, म्हणजे सत्ता विभाजन असतं किंवा अधिकारांचे विभाजन असतं, अधिकारांचं विभाजन.
तसं एकात्मिक राज्यव्यवस्था जी असते ना, तिथं नॅशनल गव्हर्नमेंटमध्ये सगळी अधिकार, सगळे केंद्र, सगळी शक्ती जी आहे तिथं केंद्रित झालेली असते आणि राज्यांना किंवा त्याचे जे घटक असतात ते राष्ट्राचे, त्यांना अधिकार नसतात. म्हणजे हे समजून घ्यायचं, नो डिव्हिजन ऑफ पॉवर, तिथं पॉवर नसते किंवा पॉवर डिव्हिजन किंवा सत्ता विभाजन नसतं, घटकांना त्याच्यामध्ये अधिकार दिलेले नसतात. ही गोष्ट समजून घेतली आपण. बरं, दुसरं याच्यामध्ये आणखी आहे बघा डुअल पॉलिटी. डुअल पॉलिटी म्हणजे काय? दुहेरी राज्य व्यवस्था, म्हणजे द्विस्तरीय म्हणू आपण, दुहेरी म्हणण्यापेक्षा द्विस्तरीय शासन व्यवस्था. म्हणजे बघा आपल्याकडे सुद्धा केंद्र केंद्रामध्ये एक शासन आहे, एक सरकार आहे, तसं राज्यामध्ये सरकार आहे. असं दोन स्तरावर गव्हर्नमेंट दिसतं संघराज्य व्यवस्थेमध्ये. तसं इथं दोन स्तरावर गव्हर्नमेंट दिसत नाही, दोन स्तरावर गव्हर्नमेंट नसतं एकात्मिक, फक्त एकच गव्हर्नमेंट असतं. ठीक आहे, तर हे पाहिलं आपण. त्याच्यानंतर रिटन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे लिखित राज्यघटना असते बघा. लिखित राज्यघटना कुठे? संघराज्य व्यवस्थेमध्ये लिखित राज्यघटना म्हणजे रिटन कॉन्स्टिट्यूशन असतं. नियमाने बद्ध असतात, म्हणजे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेचं अधिकारांचं विभाजन झालेलं असतं, त्यामुळे हे लिखित असतं, त्यामुळे हे काय असतं? फेडरल कॉन्स्टिट्यूशन असतं. बरं, दुसरं असतं कठोर कॉन्स्टिट्यूशन, म्हणजे कठोर किंवा आपण त्याला रिजिड म्हणूया. रिजिड कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय? तर थोडक्यात ते संविधान जे आहे, जी राज्यघटना आहे ती सहजासहजी बदलता येत नाही, त्याला कठीण किंवा रिजिड कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतात. मग बघा, जर कॉन्स्टिट्यूशनने जर नियमाने ठरवून दिलं असेल की केंद्रामध्ये हे अधिकार असतील, राज्यांकडे हे अधिकार असतील आणि हे कठोर असेल, तर याचा अर्थ काय होतो की म्हणजे जे पॉवरफुल एलिमेंट असतो, म्हणजे केंद्र शासन असतं, केंद्र शासन, ते स्वतःप्रमाणे संविधानाला मॅनिप्युलेट करू शकत नाही. त्यामुळे काही काही प्रोव्हिजन आपले भारतीय संविधानाचे, स्पेशली जे संघराज्य व्यवस्थेला अफेक्ट करतात, संविधान म्हणजे संघराज्य व्यवस्थेवर परिणाम करत असतात, हे असे घटक जर दुरुस्त करायचे असेल, अशा घटकांमध्ये जर घटना दुरुस्ती करायची असेल संविधानामध्ये, उदाहरण द्यायचं म्हणजे कसं, जे लेजिस्लेटिव्ह पॉवर आहे म्हणजे कायदेमंडळाचे जे अधिकार आहेत केंद्राला आणि राज्याला, ह्याच्यात जर बदल करायचे असेल तिथं राज्यांची मान्यता लागते, किंवा राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत बदलायची असेल, किंवा राज्यसभेचं जे सीट अलोकेशन आहे ते जर बदलायचं असेल तिथं राज्यांची परमिशन लागते. म्हणजे कठोर संविधान असेल, रिजिड कॉन्स्टिट्यूशन असेल तर ते फेडरल व्यवस्थेला म्हणजे संघराज्य व्यवस्थेला पूरक असं असतं, हे समजून घ्यायचं आपलं. बरं, त्याच्यानंतर इकडे जे आहे संघ याच्यामध्ये इथं लिखित व्यव लिखित असूही शकते किंवा नसूही शकते, लक्षात घ्यायचं एकात्मिक व्यवस्थेमध्ये. आणि संविधान हे फ्लेक्झिबल असतं, इकडं जसं पाहिजे तसं बेंड करू शकतात केंद्र शासन, हे कुठं एकात्मिक व्यवस्थेमध्ये. पण भारताकडे ही संघराज्य व्यवस्था आहे. बरं, दुसरं आणखी याच्यामध्ये काय बघायचं आहे आपल्याला, ठीक आहे, हे आपले टोटल फीचर झाले बघा कुठले कुठले. आणखी एक गोष्ट आहे याच्यामध्ये, बायकॅमेरलिझम म्हणजे काय, द्विसदन ग्रहवाद. द्विसदन ग्रहवाद बघा, भारतामध्ये दोन गृह आहेत, लोकसभा आहे, राज्यसभा आहे, म्हणजे रिप्रेझेंटेशन म्हणून. लोकसभा जे आहे ते भारतीय लोकांना रिप्रेझेंट करत असतं, भारतीय लोकांचे प्रतिनिधी डायरेक्टली निवडून दिलेले असतात. तसं राज्यसभा जे आहे ते राज्यांना रिप्रेझेंट करत असतं, राज्यांचं प्रतिनिधित्व करत असतं, लोकांचं नाही. म्हणून त्याचं नाव राज्यसभा आहे. जे राज्याचे जे हित आहेत, राज्याचे इंटरेस्ट आहेत, ते जपण्याचं काम राज्यसभा करत असते. म्हणजे असे बरेचसे प्रोव्हिजन बघता बघा तुम्ही, काही ठिकाणी रा-, राज्यसभा लेजिस्लेशन कायदा पास करते की काही काय राज्याच्या विषयावर, राज्याच्या विषयावरती केंद्राने कायदा बनवा वगैरे, अशा पद्धतीने म्हणजे राज्यसभा कंट्रोल करते. हे जे फेडरल डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर आहे, संघराज्य पद्धतीमध्ये हे जे अधिकारांचं विभाजन झालेलं आहे, हे राज्यसभा कुठेतरी कंट्रोल करत असते, ते हित जपण्याचं काम करत असते राज्यसभा. तसं म्हणजे संघराज्यीय संतुलन जे आहे, राज्यांचंही हित जपलं पाहिजे, केंद्राचंही जपलं पाहिजे, हे काम कुठेतरी राज्यसभा करत असते. आणि लोकसभा हे लोकांसाठी काम करत असते बघा, लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून. तसं इथं बायकॅमेरलिझम असूही शकतं आणि नसूही शकतं, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बरं, हे आपण कम्पॅरेटिव्हली बघितलं आपण. आणि ओव्हरऑल म्हणजे बायकॅमेरलिझम जे आहे किंवा सुप्रीमेसी ऑफ कॉन्स्टिट्यूशन, संघराज्य व्यवस्थेमध्ये सुप्रीम जे संविधान असतं ते सुप्रीम असतं. असं काही ठिकाणी इकडं सुप्रीम असू शकतं, एक एकात्मिक व्यवस्थेमध्ये संविधान किंवा असू नसूही शकतं. जसं की उदाहरण बघायचं झालं, ब्रिटनमध्ये संविधान सुप्रीम नाही आहे, संविधान सर्वोच्च नाही, तर तिथं पार्लिमेंट जे आहे संसद ती सर्वोच्च आहे. तसं अमेरिकेत जर बघायचं झालं तर न्यायिक व्यवस्था सर्वोच्च आहे, पण भारतामध्ये संविधान सर्वोच्च आहे, म्हणून संघराज्य व्यवस्थेला पूरक आणि पोषक असं वातावरण निर्माण होत असतं, लक्षात ठेवायचं. बरं, हे आपण बघितलं. आता ह्याचं फीचर बघ फीचर्स बघितले आपण, कम्पॅरेटिव्हली बघितले, त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी बघितल्या. आता आपल्याला ह्याच्यावर होणारी टीका पाहायची आहे, म्हणजे जे टीका होते कशावरती, संघराज्य व्यवस्थेवरती, भारतीय संघराज्य म्हणू आपण, ह्याच्यावर वेगवेगळे जे राजकीय पॉलिटिकल सायंटिस्ट जे आहेत, रा-, राजकीय तत्वज्ञ वगैरे, त्यांनी भारतीय संघराज्य व्यवस्थेवर काही टीका केलेली आहे. म्हणजे भारतीय संघराज्य व्यवस्था जर बघायचं झालं त्याचं वैशिष्ट्यपूर्ण, केंद्राकडे अधिक पॉवर आहे, म्हणजे जास्तीत जास्त अधिकार केंद्राकडे आहेत, नो डाऊट राज्यांनाही अधिकार दिले आहेत. तेच तर बघायचं आपलं भारतीय संघराज्य जे आहे ना, याच्यामध्ये बघा डिव्हिजन ऑफ पॉवर आहे, म्हणजे केंद्रसूची असते, राज्यसूची असते. राज्यसूचीमध्ये काही कमी महत्त्वाचे विषय आहेत, जसं की बघा ॲग्रिकल्चर आहे, शेती आहे किंवा जमीन आहे, त्याच्यासोबतच लॉ अँड ऑर्डर जर गोष्ट गोष्टी आहेत, पब्लिक ऑर्डर ज्याला म्हणू. पण तसं राष्ट्रीय केंद्रसूची जे आहे, राष्ट्रीय पातळीवर जे सरकार असतं त्यांना महत्त्वाचे विषय दिले आहेत, जसं की करन्सी आहे म्हणजे चलन आहे किंवा कम्युनिकेशन आहे, त्याच्यासोबतच फॉरेन फॉरेन रिलेशन असतील किंवा डिफेन्स असेल, राष्ट्रीय सुरक्षा जे मुद्दा आहे ते सुद्धा यांच्याकडे दिलेला आहे, कोणाकडे, केंद्राकडे दिलेला आहे. तसं भारतीय संघराज्य जे आहे एवढं म्हणजे डिव्हिजन ऑफ पॉवर असताना सुद्धा, संविधान असताना सुद्धा कुठेतरी जे टिल्ट आहे ना, अधिक पॉवर कुठेतरी केंद्राकडे प्रस्थापित झालेली आहे, त्यामुळे ही टीका होते बघा. मग टीका कोणी कोणी केली आहे बघायचं आपल्याला, म्हणजे एस आर बोम्मई ही जी केस आली, ही जी केस झाली होती एस आर बोम्मई, एकोणीसशे ब्याण्णवची केस होती ही. या केसमध्ये सुप्रीम कोर्टने असं सांगितलं होतं की संघराज्य व्यवस्था जी आहे ना, संघराज्य व्यवस्था ही बेसिक स्ट्रक्चर आहे भारतीय राज्यघटनेचं, भारतीय संविधानाचं. संघराज्य राज्य व्यवस्था म्हणजे डिव्हिजन ऑफ पॉवर जे आहे ते व्यवस्थित केलेलं आहे संविधानाने आणि संघराज्य व्यवस्था हे मूळ गाभा आहे भारतीय राज्यघटनेचा, असं एस आर बोम्मईने सांगितलं होतं. बरं, हे क्रिटिकल इव्हॅल्युएशनमध्ये बघतोय आपण. त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणी टीका केली होती याच्यावरती, तर बघा याच्यामध्ये नंतर के संथानाम, के संथानाम म्हणून राजकीय नेते होते, फायनान्स कमिशनमध्ये सुद्धा बघतो आपण यांचं नाव, तर यांनी टीका केली होती बघा भारतीय राज्य संघराज्य व्यवस्था जी आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की जे पॉवर आहे जास्तीत जास्त अधिकार हे कुठेतरी बघायचं झालं तर केंद्राकडे अधिक फोकस्ड आहेत. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं बघा, इंडिया जे आहे ना फॉर्मली फॉर्मली जे आहे ते युनियन आहे, म्हणजे युनिटरी स्ट्रक्चर आहे, फॉर्मली सॉरी फॉर्मली फेडरल आहे, संघराज्य आहे. म्हणजे औपचारिकदृष्ट्या जर बघायचं झालं तर संघराज्य व्यवस्था आहे, परंतु त्याला जर प्रॅक्टिकली बघायचं झालं तर ही एकात्मिक व्यवस्था आहे, असं के संथानाम यांचं म्हणणं होतं. ही एकात्मिक व्यवस्था म्हणजे केंद्राकडे अधिक अधिकार आहेत हे बघायचं झालं तर, असं के संथानाम यांचं म्हणणं होतं. बरं, त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणी म्हणणं मांडलेलं आहे याच्यामध्ये बघा, के सी वियर, के सी वियर नावाचे पॉलिटिकल सायंटिस्ट होते, यांनी भारतीय राज्यघटनेला जे आहे ना त्याला त्याला क्वासी फेडरल म्हणलंय बघा, म्हणजे अर्ध संघराज्य, क्वासी फेडरल म्हणजे काही फीचर्स संघराज्याचे आहेत परंतु पूर्णपणे संघराज्य नाहीये, म्हणजे केंद्र राज्यांकडे तेवढी पॉवर नाही असं त्यांचं म्हणणं आहे. के सी वियर अर्ध संघराज्य म्हणू. बरं, के सी वियर यांची टीका बघितल्यानंतर आता पुढे आणखी कोणी टीका केलेली आहे किंवा क्रिटिकल इव्हॅल्युएशन मध्ये कोणाचं मत आपण मना इथं लक्षात घेत असतो, तर बघा त्याच्यामध्ये doctor B R Ambedkar, doctor B R आंबेडकरांचं म्हणणं होतं की भारतीय संघराज्य जे आहे ते व्यवस्थितपणे संघराज्य आहे. नो डाऊट आपण टाईट मोल्ड जो आहे, जसं की काही राष्ट्रांमध्ये आढळतो, तो टाईट मोल्ड अवॉइड केलेला आहे. फक्त दूरचे प्रशासकीय अंग नाहीत, राज्य म्हणजे प्रशासकीय अंग नाहीत फक्त, तर त्यांना व्यवस्थित काही अधिकार दिलेले आहेत, काही हक्क दिलेले आहेत, प्रशासकीय अंग नव्हेत. ठीक आहे, म्हणजे they are not the administrative appendages or they are not satellite states, की त्यांना फक्त एक प्रशासन म्हणून किंवा म्युन्सिपॅलिटी नाहीत, म्युन्सिपॅलिटी नाहीत असं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं. म्युन्सिपॅलिटी नाहीत किंवा सॅटेलाइट स्टेट नाहीत. याचा अर्थ समजून घेऊया. सॅटेलाइट स्टेट्स बघा, म्हणजे राज्यांनाही काही अधिकार दिलेले आहेत, त्यांचं त्यांचं कार्यक्षेत्र राज्य सूची बघत असतो किंवा समवर्ती सूची बघत असतो, त्याच्यामध्ये कायदे करू शकतात राज्य आणि त्याच्यावरती व्यवस्थित प्रशासन करू शकतं. त्यासोबतच केंद्राचंही सहकार्य भेटत असतं. परंतु याच्यामध्ये फक्त प्रशासकीय अंग नाहीत की केंद्राने सांगितलं तसंच करायचं वगैरे, यांना स्वतःचं डिस्क्रिशन आहे, यांना स्वतःचे चॉईसेस आहेत, त्यांना विषय दिलेले आहेत आणि त्याच्यावरती का कारभार करू शकतात असं त्यांचं म्हणणं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की सॅट म्हणजे आपण संघराज्य व्यवस्थाच आहोत, परंतु आपलं संघराज्य हे बाकीच्यांपेक्षा कसं वेगळं आहे, म्हणजे राज्यांना खरोखरी पद पद्धतीने सबस्टॅन्शियली त्यांना अधिकार दिलेले आहेत, शक्ती दिलेली आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. बरं, त्याच्या पुढे ग्रॅनविल ऑस्टिन, ग्रॅनविल ऑस्टिन हे सुद्धा एक मोठे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट झालेले आहेत, भारता भारताचे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट म्हणू शकतो आपण. त्यांचं काय म्हणणं होतं, त्यांनी म्हणलं म्हटलेलं आहे बघा कॉपरेटिव्ह फेडरलिझम, कॉपरेटिव्ह फेडरलिझम आहे म्हणजे सहकारिता संघराज्य ज्याला म्हणू, सहकारिता संघराज्य म्हणजे काय, तर राज्या राज्यांमध्ये किंवा राज्य आणि केंद्र यांच्यामध्ये सहकार्याची भावना असते, त्यांच्यामध्ये सहकार्य होत असतं वेगवेगळ्या विषयावरती, वेगवेगळ्या मुद्द्यावरती. आणि भारतीय संविधान जे आहे खरोखर सहकारिता संघराज्य या तत्वावर आधारित आहे असं ग्रॅनविल ऑस्टिन यांनी म्हटलं होतं बघा. किंवा अलेक्झांड्रो which नावाचे एक पॉलिटिकल सायंटिस्ट गेलेले होऊन गेले बघा, अलेक्झांड्रो which यांनी काय म्हटलेलं आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे आहे, भारतीय राज्यघटना संघराज्य व्यवस्था जी आहे ती सुई जेनेरिस आहे. सुई जेनेरिस म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला. सुई जेनेरिस म्हणजे आमच्यासारखे आम्हीच, म्हणजे एक युनिक आहे, याच्यासारखं संघराज्य व्यवस्था ही इथंच आपल्याकडेच पाहायला भेटते, अशा पद्धतीची संघराज्य व्यवस्था आहे असं त्यांनी सांगितलं होतं बघा. त्याच्या व्यतिरिक्त मोरिस जोन्स, मोरिस जोन्स यांनी सुद्धा आपलं मत मांडलेलं आहे. यांनी जे म्हटलेलं आहे, यांनी बार्गेनिंग फेडरलिझम म्हटलेलं आहे बघा. बार्गेनिंग फेडरलिझम, भारतीय संघराज्य व्यवस्थेला बार्गेनिंग फेडरलिझम म्हणजे काय, जिथं की बार्गेन करावं लागतं राज्यांना केंद्रासोबत किंवा केंद्राला राज्यासोबत, अशा पद्धतीचं आपलं संघराज्य व्यवस्था आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे. किंवा काही पॉलिटिकल सायंटिस्टनी भारतीय राज्यघटनेला एक्स्ट्रीमली फेडरल म्हटलेलं आहे बघा. एक्स्ट्रीमली फेडरल म्हणजे काय, अतिशय जास्त अधिकार राज्यांना दिलेले आहेत व्यवस्थितपणे आणि व्यवस्थित समन्वयाने का कारभार चालतो वगैरे असं म्हटलं आहे. बरं, हे पाहिल्यानंतर आपण संघराज्य जी व्यवस्था असते ना त्याचा थोडं आढावा घेऊया. संघराज्य व्यवस्था म्हणजे नक्की काय, जसं मी तुम्हाला सांगितलं संघराज्य व्यवस्थेमध्ये केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये सत्तेचं, अधिकारांचं, शक्तीचं विभाजन झालेलं असतं, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे समन्वय साधला जातो. त्याच्यामध्ये फेडरेशन हा शब्द जो आलेला आहे तो फिडस या शब्दापासून आलेला आहे बघा. फिडस ह्याचा अर्थ होतो करार, म्हणजे ट्रिटी किंवा ॲग्रीमेंट, करार, ट्रिटी ऑर ॲग्रीमेंट.
तर आता हा करार कशा संदर्भात असतो, म्हणजे जेव्हा राष्ट्र निर्माण झाले वगैरे त्यावेळेस काही ठिकाणी म्हणजे कराराने ते जे वेगवेगळे क्षेत्र होते, वेगवेगळे राज्य होते, वेगवेगळे प्रांत होते, त्यांनी एक करार केला आणि मग ते एकत्र आले, म्हणून त्याला फेडरेशन किंवा करार असं ट्रिटी म्हणतात. परंतु याचे पुन्हा दोन प्रकार पडतात बघा, एक इंटिग्रेशन आणि एक दुसरं डिसइंटिग्रेशन. तुम्हाला सांगतोय काय फरक आहे ते, इंटिग्रेशन आणि दुसरं डिसइंटिग्रेशन. डिसइंटिग्रेशन म्हणजे काय, तर विघटन, विघटन, आणि दुसरं आहे बघा संघटन. आता दोन्हीतला फरक समजून घ्या. इंटिग्रेशन म्हणजे काय, तर राज्य एकत्र आलेले आहे, त्यांनी करार केलेला आहे की आपण राष्ट्र म्हणून एकत्र येऊया आणि एका ताकदीने काम करूया, एका जोमाने काम करूया. परंतु डिसइंटिग्रेशन म्हणजे काय, ऑलरेडी राष्ट्र अस्तित्वात होते आणि मग त्यांनी त्यांच्यामध्ये प्रशासकीय प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने त्या राष्ट्राचं किंवा देशाचं विभाजन केलेलं आहे वेगवेगळ्या प्रांतामध्ये किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये, त्याला डिसइंटिग्रेशन म्हणतात. आता दोन्हीतला म्हणजे दोन्हीतलं गोष्ट समजून घ्या बघा. इंटिग्रेशन जे आहे म्हणजे संघटन हे हे कुठं झालेलं आहे बघा. उदाहरण जे आहे यू एस ए म्हणजे अमेरिका, त्यांच्यामध्ये पन्नास म्हणजे सुरुवातीला तेरा कॉलनी होत्या, आता पन्नास कॉलनी आहे. यांनी एकत्र येऊन मग कराराने ते एकत्र आलेले आहेत. परंतु इंडियाच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं, इंडियाने हे कॅनडाचं मॉडेल फॉलो केलेलं आहे बघा संघराज्य व्यवस्थेच्या बाबतीमध्ये. संघराज्य व्यवस्था जी आहे इंडियाने कॅनडाचं मॉडेल फॉलो केलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे याच्यामध्ये काय एक एकात्मिक जे फीचर्स आहेत, म्हणजे गव्हर्नरचे अपॉइंटमेंट असेल बघा, किंवा काही अधिकार केंद्राचं राज्यावर नियंत्रण असेल, किंवा त्याच्यासोबत समवर्ती सूची वगैरे, हे ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये समवर्ती सूचीमध्ये सुद्धा इंडिया म्हणजे रेसिड्युअल पॉवर जे असते ना, शेषाधिकार, ते केंद्राकडे असतात वगैरे. तर हे जे मॉडेल आहे ते आपण कॅनडाचं घेतलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची अशा पद्धतीनं. बरं, आता आपण ह्याचे एक्झाम्पल बघूया कंट्रीचे, म्हणजे संघराज्य व्यवस्था कुठे कुठे आढळते आणि केंद्र एकात्मिक व्यवस्था कुठे कुठे आढळते. आता आपल्याला माहिती आहे संघराज्य व्यवस्था कुठे कुठे आढळते. सगळ्यात पहिले तर आपलं उदाहरण इंडियाचंच घ्यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. किंवा यू एस ए असू द्या, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, किंवा ब्रिटन, सॉरी ब्रिटन नाही, याच्यामध्ये ब्रिटन इकडे येतं बघा एकात्मिक व्यवस्थेमध्ये, म्हणजे तिथं राज्य नाही आहेत, इथं ब्रिटन आहे बघा, किंवा नॉर्वे आहे एकात्मिक व्यवस्थेमध्ये, किंवा त्याच्यानंतर चायना आहे, किंवा त्याच्यानंतर इटली आहे, किंवा स्वीडन आहे बघा इथं, किंवा जपान आहे. ही एकात्मिक व्यवस्थेमध्ये हे उदाहरणं आहेत बघा. संघराज्य व्यवस्थेमध्ये जर बघायचं झालं तर अमेरिका आहे किंवा इंडिया आहे, कॅनडा आहे, किंवा स्वित्झर्लंड आहे बघा, तिकडे स्वीडन आहे, इकडे स्वित्झर्लंड आहे, फरक आहे. तर इथं संघराज्य व्यवस्था आढळते तुम्हाला इथं. बरं, तर अशा पद्धतीने हा टॉपिक आपण फिनिश केलेला आहे. आता आपले मेन कोर टॉपिक सुरू होणार आहेत, म्हणजे प्रिएम्बल असेल, म्हणजेच घटनेचा सरनामा असेल, किंवा केंद्र युनियन अँड it's states म्हणजेच संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र असेल, किंवा त्याच्यानंतर लगेच आपण फंडामेंटल राईट्सकडे किंवा नागरिक नागरिकत्व असेल किंवा मूलभूत हक्क याच्याकडे वळत असतो. धन्यवाद.